आज आम्ही पोहोचलो आहोत अयोध्या. तेवीस मार्च आज अयोध्येमध्ये फिफ्थ रॉयल मराठा या आमच्या बटालियनचा वर्धापन दिन आम्ही साजरा करणार आहोत. आपण बघू शकता मागे श्री छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या नावानं या बटालियनची स्थापना झाली आणि ज्यांच्या नावानं ही बटालियन आपलं काम करते. कर्तव्यमान साहस या तीन ब्रीद घेऊन हे बटालियन आपलं वाटचाल करते आहे. आज खरं तर या ठिकाणी पोहोचल्यानंतर अतिशय एक उत्साहजनक वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. संपूर्ण राज्यातून जे फिफ्थ रॉयलचे माजी सैनिक आहेत या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि दोन तीन दिवस म्हणजे तेवीस, चोवीस आणि पंचवीस तीन दिवस या ठिकाणी प्रचंड एक वेगळा उत्साहजनक कार्यक्रम पार पडणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या फिफ्थ रॉयलनं भारतीय सैन्य दलामध्ये आपली वेगळी ओळख स्थापन केलेली आहे त्या बटालियनमध्ये जेव्हा आज मी पस्तीस वर्षानंतर आम्ही सगळे आलो तेव्हा प्रत्येक जवान या ठिकाणचा जो हसतमुखानं राम राम या शब्दांचा उच्चार करून स्वागत आणि निरोप देत होता, हा खरोखर राष्ट्रपतीला मिळणाऱ्या सन्मानापेक्षा अधिक कमी नव्हता. आणि या ठिकाणी असा आनंद, असा उत्साह या ठिकाणी दिसून येतो की आपण बघू शकताय. खरं तर रॉयल खूप बदलली आहे. एक पस्तीस वर्षापूर्वीची फिफ्थ रॉयल मराठा बटालियन आणि आजची याच्यामध्ये आम्हाला प्रचंड फरक दिसतोय. आत्ताच आम्ही डायनिंग हॉलमध्ये पाहिलं, आपण बघणार आहोत. खरं तर एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलला लाजवावं अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी माजी सैनिकांची करण्यात आलेली आहे. आणि हे सगळं बघून असं वाटतं की आम्ही बी खरोखर फिफ्थ रॉयल या बटालियनचे एक माजी सैनिक आहोत याचा सार्थ अभिमान वाटतोय. आपण खूप बघणार आहेत, कारण आज दिवसभर आणि उद्या आणि परवा तीन दिवस या बटालियनचे अतिशय चांगले कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहेत. आपल्याला मी प्रत्येक कार्यक्रमाचा अपडेट्स आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण बघूयात आता की डायनिंग हॉल या कसा आहे, का हे खास कशासाठी, कारण पस्तीस वर्षापूर्वीची रॉयल जी की एक डायनिंग हॉलची एक वेगळी पद्धत होती आणि आज जी बदलली आहे. बॅरॅक एक डबल आणि तीन मजली काही काही ठिकाणी बॅरॅक्स आपल्याला बघायला मिळणार आहेत. हे सगळं बघून खरोखर भारतीय सेनेमध्ये किती बदल झाला याचा सार्थ अभिमान वाटतो.